आमच्या घरात कशी प्रगती झाली नक्की ऐका. कधीकधी आयुष्यात सगळं संपल्यासारखं वाटतं. तुमचं कष्ट करणं, प्रामाणिकपणा, शुद्ध मन हे सगळं असूनही आयुष्य पुढे जात नाही. आमचं घरसुद्धा असंच होतं. एक छोटं घर, आयुष्यात प्रगती नाही, फक्त संकटांचा पाऊस. आईवडील दोघंही खूप कष्ट करत. वडील शेतावर काम करत असत आणि आई घरकाम, धुणं भांडी, शेतात उन्हात काम करत असायची. आम्ही दोन भावंड शिक्षणासाठी झगडत होतो, पण शिक्षणात लक्ष लागत नव्हतं, कारण घरात उपासमार होती. दिवसभर वडील शेतावर राबत, पण उत्पन्न काहीच नव्हतं. एका रात्री वडील म्हणाले, बाळा, वाटतं नशीबच फाटलेलं आहे. ते बोलताना त्यांचे डोळे पाणावले होते. आई शांत होती, पण तीही आतून खचलेली होती. त्या दिवशी आईने माझघरात एक लाकडाचा उंबरा पकडून देवाला हळूच विचारलं, हे देवा, आमचं घर असं का? का काही जमत नाही? का प्रगती होत नाही? आणि दुसऱ्याच दिवशी आमचं नशीब वळायला लागलं. आई भाजी आणायला शेजारच्या गावात गेली होती. तिथे एक वृद्ध स्त्री भेटली. साधे कपडे, हातात तुळशीची माळ आणि मुखात अखंड नामजप, जय बाळूमामा महाराज की जय, जय बाळूमामा. आईने विचारलं, मावशी, तुम्ही इतक्या भक्तीने कुणाचा जप करताय? त्या वृद्धेने हसत उत्तर दिलं, माऊली, हे बाळूमामा आहेत. ज्यांच्या नावे श्रद्धा ठेवली त्यांचं नशीब बदलेल. तू देखील दररोज फक्त पाच मिनिटं जय बाळूमामा महाराज की जय म्हण आणि दर शनिवारी एक मातीचा दिवा लाव. बघ सगळं कसं पालटतं. आई घरी आली आणि काही न सांगता एका मातीच्या वाटीत तेल घालून दिवा लावला. देवघरात बाळूमामांचा फोटो नव्हता, पण तिने मनात ते रूप उभं केलं. त्या रात्री आईला एक स्वप्न पडलं. एका मोठ्या झाडाखाली पांढऱ्या धोत्रात, डोक्यावर पगडी बांधलेले एक तेजस्वी पुरुष उभे होते. त्यांनी हात उंचावून फक्त एवढंच म्हटलं, बाळ, तुझं घर माझ्याकडे आहे. आई दचकून उठली, पण मनात कमालीची शांतता होती. त्या दिवसापासून सकाळी उठल्यावर आम्ही सगळे एकत्र बसायचो आणि फक्त पाच वेळा जय बाळूमामा महाराज की जय म्हणायचो. सुरुवातीला आम्हाला हसू यायचं, पण हळूहळू त्या नावात काहीतरी शांत, गूढ ओढ निर्माण झाली. एका आठवड्यातच वडिलांना नवी नोकरीची माहिती मिळाली. एका सहकारी संस्थेमध्ये शेतकी अधिकारी म्हणून काम मिळालं. जिथे वडील वर्षानुवर्ष फक्त मजुरी करत होते, तिथे आता त्यांना इज्जत मिळू लागली. आईने एक छोटा व्यवसाय सुरू केला, घरगुती लोणचं, पापड. तिचं पायाभूत शिक्षण नव्हतं, पण तिने जिद्दीनं काम केलं. माझ्या बहिणीला एका संस्थेमधून मोफत संगणक प्रशिक्षण मिळालं आणि मला एका शाळेत शिकवायचं काम मिळालं. सगळं इतक्या लवकर घडत होतं की आम्ही थक्क झालो. पण आईने शांतपणे फक्त बाळूमामांच्या फोटोसमोर दिवा लावला आणि नम्रपणे म्हटलं, हे तुमचं आहे, आम्ही नाही केलं काही. प्रत्येक शनिवारी घरात गूढ वातावरण असे. आई केवळ स्वतः दिवा लावत नसे, तर सर्वांना एकत्र बसून एक छोटी नामजापाची बैठक करत असे. जय बाळूमामा, जय बाळूमामा. हळूहळू गावातल्या लोकांना हे जाणवायला लागलं. शेजारी पाजारी येऊन विचारायचे, काय विशेष आहे, तुमच्या घरात इतकी शांतता कशी आहे? आई म्हणायची, बाळूमामांचे नाव आहे, बाकी काही नाही.
एक दिवस गावात बाळूमामा पालखी सोहळा आला. आम्ही पहिल्यांदाच त्यात सहभागी झालो आणि जेव्हा पालखी आमच्या घरासमोरून गेली तेव्हा पावसाच्या थेंबांसारखे अश्रू आईच्या गालांवरून वाहत होते. ती म्हणाली, आज बाळूमामा आमच्या अंगणात आले. त्या दिवसापासून आमच्या घरात भांडणं थांबली, आजार मागे सरले आणि गरिबी हळूहळू निघून गेली. आम्ही श्रीमंत झालो नाही, पण समाधानी झालो. जिथे कधी आशा नव्हती तिथे आता श्रद्धा आहे. जिथे दरवाजाला कुलूप लागत नव्हतं तिथे आता दिवा लागतो. आजसुद्धा आम्ही दररोज सकाळी उठून फक्त पाच मिनिटं बाळूमामांचं नाव घेतो, जय बाळूमामा महाराज की जय. आणि दर शनिवारी एक छोटा तेलाचा दिवा लावतो. बाकी काही करत नाही, पण आमचं नशीब, आमचं घर, आमचं आयुष्य बाळूमामांनी पालटून टाकलं. कधीकधी देव स्वतः भेटत नाही, पण एखाद्या नावाच्या माध्यमातून आपलं आयुष्य बदलतो. आमच्यासाठी ते नाव आहे बाळूमामा. जर तुम्ही खरंच अडचणीत असाल, जर तुमचं नशीब तुमच्यासोबत नसेल, तर एकच करा. दररोज सकाळी उठून पाच वेळा जय बाळूमामा महाराज की जय म्हणा. दर शनिवारी एक दिवा लावा आणि मनात एक शुद्ध विचार ठेवा की सगळं सोपवतं तुला बाळूमामा. बघा, काहीच दिवसात सगळं बदलतं. हे सांगणं नाही, हे अनुभवणं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा जय बाळूमामा.